कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सगळ्या माझ्या बांधवांना दिवाळीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं शहरातले आणि गावातले विविध व्यापारी वर्गातले माझे बांधव, त्याबरोबर ग्राहक बांधव, माता भगिनी, तरुण मित्र आणि ज्येष्ठ नागरिक सगळ्यांच्यासाठीच आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. काही उद्योजक आपापल्या दालनामध्ये, आपापल्या उद्योगाच्या ठिकाणी पूजा घालत असतात आणि एक चांगली नवीन ऊर्जा आपल्याला भविष्यासाठी मिळेल या दृष्टीनं आजचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. महायुती सरकारच्या वतीनं बरोबर आजच्या दिवशी कराड शहरासाठी आणि मलकापूर शहरासाठी मिळून 5 कोटी रुपयाचा निधी आज दिलेला आहे. या 5 कोटी रुपयाच्या निधीमध्ये कराड शहरातले महत्त्वपूर्ण रस्ते, त्याचबरोबर मलकापूर शहरामधले महत्त्वपूर्ण जोड रस्ते हे देण्याचं काम आज महायुती सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मी विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे विशेष आभार मानतो की आमच्या कराडसाठी आणि मलकापूरसाठी हा विशेष 5 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या 26 गावांना पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत आणि 2 कोटी रुपयाचा निधी ह्या 26 गावांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि या गावांमधले जे असे परिसर आहेत जिथं अनेक वर्षापासून दुर्लक्ष झालेलं आहे, ज्या अशा वस्त्या आहेत जिथं अनेक वर्षापासून दुर्लक्ष झालेलं आहे, तिथं हा निधी खर्च करून सामाजिक स्तर उंचवण्याचा या समाजाचा आणि ह्या सगळ्या परिसरामधल्या लोकांचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मी परत एकदा सरकारचे याच्यासाठी देखील आभार मानतो.